फरार आहे तरी कुठे?
दरम्यान आरोपी कुणीही असला तरी त्याला शिक्षा ही सरकारची भूमिका आहे असं सामाजिक न्याय मंत्री Sanjay Shirsat यांनी एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया दिली. पाहूयात.
मंत्री तथा Shivsena चे नेते Sanjay Shirsat आपल्यासोबत आहे. तुम्ही देखील देशमुख कुटुंबियांना भेट दिली होती, चार्जशीट दाखल झालंय आणि वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड असल्याचं म्हटलं गेलं.
सरकारची एक तर भूमिका स्पष्ट होती की जो आरोपी असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे, ही सरकारची भूमिका होती, आजही आहे आणि उद्याही ती राहणार आहे. म्हणून दोषारोपामध्ये वाल्मिक कराड असेल किंवा त्याचे इतर साथीदार असेल यांच्यावर ते दोष दाखवण्यात आलेला आहे. निश्चितच याची सुनावणी होईल आणि मला वाटतं योग्य तो निर्णय सुद्धा लागेल.
मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडचंच नाव यामध्ये दिलंय आणि 2 नंबरला विष्णू चाटे, म्हणजे हे सगळं प्रकरण यांच्या भोवती फिरतंय असं
नाही नाही, दोषारोपामध्ये सांगितलं तसंच आहे ना की मास्टर माइंड आहे तर तो वाल्मिक कराड आहे. मग त्या पद्धतीने जर त्यांनी तपास केला असेल, ते दाखल केला असेल तर एक नंबरचा आरोपी हा वाल्मिक कराडच होऊ शकतो.
वाल्मिकची बीडमध्ये दहशत आहे हे सुद्धा लिहिलं गेलं आहे या दोषारोप पत्रामध्ये.
निश्चित काही ठिकाणी त्यांना तसं दर्शवलेलं आहे, दाखवलेलं आहे, काही व्हिडिओज त्यांच्या हाती लागलेले आहेत आणि त्यांची दहशत आहे. हे जेव्हा पोलीस त्यांच्या आरोपपत्रात लिहित आहेत मग त्यामागची कारणंसुद्धा त्यांनी शोधली असावीत, काही लोकांचे जबाब घेतले असावेत. म्हणून आता आपण घाईघाईत काहीतरी स्टेटमेंट करणं यापेक्षा आता न्यायालयाच्या निकालाची प्रतीक्षा करणं आपल्या हातात आहे.
बीडमधली स्थिती अशी आहे की पालकमंत्री ज्यावेळेस असतील किंवा जेव्हा Dhananjay munde नसतील किंवा धनंजय मुंडेंच्या कार्यालयात वाल्मिक कराडच सगळं हे चालवत होता, मग यातनं सरकार म्हणून तुम्ही कसं पाहता?
हे बघ, ते चालवत होता तो त्यांचा मित्र आहे हे Dhananjay मुंडेंनी नाकारलेलं नाही आणि Dhananjay मुंडेंनी हेही स्पष्ट केलं की जो आरोपी असेल त्याला फाशी शिक्षा दिली पाहिजे, ही त्यांची सुद्धा मागणी आहे. म्हणून याला बाकी रंग देण्यापेक्षा खुनाच्या बद्दलचं जो आरोपपत्र दाखल झालं त्याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं आता त्याची खऱ्या अर्थाने जी काही ट्रायल सुरू होईल आणि त्याच्यामध्ये आरोपीला शिक्षा होईल एवढं मात्र निश्चित आहे.
दोषारोपपत्र जे दाखल करण्यात आले त्यातल्या माहितीवरची त्यांची ही प्रतिक्रिया होती. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP maza, Chhatrapati Sambhajinagar.
दरम्यान या सगळ्या प्रकरणात.